याला आपण तीन ते चार शिट्ट्या होऊ देऊ आता मस्तपैकी. तोपर्यंत आपण इथं मी तीन पळी तेल टाकलं आहे. एक चम्मच मोहरी तडतड फुटू देऊया. हळद अर्धा चम्मच, थोडासा गरम मसाला, एक ते दीड चम्मच तिखट टाकणार आपण. तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडं कमी जास्त करू शकता. ही थोडीशी मी कसुरी मेथी टाकते. थोडंसं मिक्स करायचं आहे मस्त. आता त्याच्यात टोमॅटो ॲड करू. तर आपल्या डाळला अजून थोडंसं पाणी टाकूया, खूपच जास्त घट्ट आहे म्हणून. ढिंगू चुप राजवा. जिरं टाकूया, एक चम्मच एवढं जिरं आहे. चवीनुसार मीठ टाकणार. हां, थोडीशी कोथिंबीर आपण याच्यात टाकूया तांदूळ. मी बासमती पुलावचे तांदूळ घेतले, तुम्ही जे पण यूज करत असाल. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्तपैकी एकत्र करून घेतलेत. आता आपण याच्यात पाणी टाकूया. इथं माझे दोन वाटे तांदूळ होते, तर मी अडीच ग्लास पाणी टाकलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या तांदूळला केवढं पाणी लागतं त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता याला एकत्र करून घेऊया मस्तपैकी. मी झाकण लावून दिलं आहे. याला आता तीन शिट्ट्या करून घेऊया मस्तपैकी. मी इथं घी घेतलेलं आहे तडका देण्यासाठी. याच्यात आपण आता लसूण टाकू.
जिरं ॲड करूया. मस्तपैकी चांगला आपण थोडंसं कोथिंबीर टाकून सर्व करूया. हा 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 काय खुशबू येत आहे. हा हा हा. आमचं डाळ भात तयार आहे बघा. मस्तपैकी सगळेजण आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
ये यम यमी. <laughs>
आमचा डाळ भात मस्तपैकी तयार आहे, बघू शकता तुम्ही.